नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले सहाशे साठ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेले सत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे सत्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेले दोनशे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेले एकशे बावन्न क्विंटल, जास्तीत दर एकशे सहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.